shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कुख्यात गुंड गौरव त्याच्या चार साथीदारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दरोड्याच्या तयारीत असताना सापळा रचून अटक केली. या कारवाईतून पोलिसांनी तब्बल सात लाख नव्वद हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून संशयित आरोपी विरुद्ध दरोडा तयारीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेकडून दरोडा गुन्ह्यावर अंकुश ठेवण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तीन वर्षाहून अधिक काळ रखडलेला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर पंचायतीसह अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी टप्प्याने तयारी सुरू झाली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना अंतिम झाली असून अध्यक्षपदाचे आरक्षण काढण्यात आले आहे. दरम्यान या निवडणुकीच्या तयारीसाठी मागील आठवड्यात विभागीय महसूल आयुक्तांनी नगर जिल्ह्यातील निवडणूक तयारीच्या आढाव्यासाठी ऑनलाईन बैठक घेतली. या बैठकीत या निवडणुकीसाठी जिल्ह्यात चारशे एकाहत्तर सीयू आणि एक हजार दोनशे बहात्तर बॅलेट युनिटची क्षमता असून त्यांची मागणी नोंदवण्यात आली असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले. डेंग्यूमुक्त अहिल्यानगर अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थी व नागरिकांमध्ये जनजागृती झाली असून नागरिकांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहावे यासाठी महापालिका विविध उपाययोजना राबवत असल्याचे प्रतिपादन मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. डेंग्यूमुक्त अहिल्यानगर अभियानाचा पंधरावा आठवडा केडगाव मोहिनीनगर येथे राबवण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या निदर्शनानुसार राज्य शासनाच्या आरोग्य विभाग व महापालिकेच्या वतीने अहिल्यानगर शहरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत अकरा आरोग्य केंद्रांवर महिलांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिर, जनजागृती उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मागील दोन दिवसात जिजामाता आरोग्य केंद्र व बुध हॉस्पिटलमध्ये महानगरपालिकेच्या वतीने आरोग्य शिबिर घेऊन महिलांच्या तपासण्या करण्यात आल्या.
गत पंचवार्षिकला काँग्रेसचे संभाव्य उमेदवार ऐनवेळी भाजपात गेले होते, त्यामुळे काँग्रेसची फजिती झाली होती. गत लोकसभेच्या तोंडावर आलेल्या महापालिकेच्या निवडणुकांवेळी डॉक्टर सुजय विखे पाटील काँग्रेसमध्ये होते, त्यावेळी त्यांना उमेदवार देण्यासाठी धावपळ करावी लागली होती. आता विखे पाटील भाजपात आहेत तर कोतकर जगताप सख्खे नातलग, त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीत राजकीय दिशा बदलाचे संकेत दिले जात आहे. उबाठा सेनेतून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले दिलीप सातपुते यांच्यावरच बाणाची दिशा ठरणार आहे. दिलीप किंवा त्यांचे चिरंजीव ओंकार सातपुते वगळता इतर नावांची चर्चा शिवसेनेकडून फारशी होताना दिसत नाही. उबाठा सेनेचा संग्राम कोतकर सोडले तर उमेदवार शोधण्याचा धमचाक होण्याची चिन्हे आहेत. त्याउलट भानुदास कोतकर व संग्राम जगताप यांच्याकडे मात्र इच्छुकांची संख्या लक्षणीय दिसते. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.